आमदार अजित पवारांना भेटतात, अजित पवार गटाचे आमदार शरद पवार, भविष्यात दोन्ही पवार एकत्र येतील असं वाटतंय की आपले काय?
नाही, कोण कोणाला भेटलंय याची मला माहिती नाही. वाढदिवसाला आदरणीय पवार साहेबांना शुभेच्छा द्यायला आम्ही सगळेजण गेलो होतो. त्या शुभेच्छा आमच्या अंतःकरणापासून होत्या. गेले की अनेक वर्ष आम्ही साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या निमित्ताने होतो. समेतसुद्धा त्या ठिकाणी काम केलेलं आहे. विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय बहुमताने पक्षामध्ये घेतला. निवडणूक आयोगाने त्याच्यावरती मोहर उठवली. एवढंच नव्हे तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेल्या भूमिकेवरती रा Maharashtra तल्या जनतेने एक्केचाळीस आमदार निवडून देऊन लोकशाहीचं शिक्कामोर्तब केलेलं आहे. अशा वेळेला आम्ही आमच्या भूमिकेशी पुढे त्याच पद्धतीने जाणार आहोत, एन डी एचे घटक राहणार आहोत, महायुतीमध्येच आम्ही पुढे पाच वर्ष स्थिरतेने कारभार करणार आहोत. अशा वेळेला ज्यांना कोणाला जे काय वाटेल, इतर जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्या बाबतीतला ते ते ठरवू शकतील त्या बाबतीमध्ये.
तटकरे साहेब, झालं गेलं विसरून
मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ
तटकरे साहेब, तटकरे साहेब,
अजूनही मोठे पवार आणि छोटे पवार आणि एकत्र यावं असं तुम्हाला वाटतंय?
मी एक सांगितलं, मी राजकीय भूमिका मांडली, कारण आम्ही घेतलेला निर्णय राजकीय निर्णय होता. शेवटी राजकीय निर्णय घेत असतानाच भावनेने काय वाटतं याच्यापेक्षा राजकीय भूमिकेलाच राजकारणामध्ये अधिक महत्त्व असतं. त्या भूमिकेच्या अनुसरून आम्ही घेतलेला निर्णय आहे, मग त्या भूमिकेच्या सोबत जे येतील ते होईल.
तटकरे साहेब, काय तटकरे साहेब,
मंत्रिमंडळ शपथविधीच्या वेळी वाल्मिक हा नागपुरामध्ये होता आणि त्यावेळी पोलिसांनी का अटक केली असं सोनवणेंनी म्हटलंय.
ते काय म्हणतात त्याचा उत्तर मी काय द्यायचं आहे, काय संमतच नाही ना मी उत्तर देण्याचं. ज्याला जे म्हणायचं असेल, ज्याला ज्याकडे जी माहिती असेल त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी तपास यंत्रणेकडे जरूर द्यावी. त्याही बाबीचा तपास यंत्रणेने खुलासा करावा, शोध घ्यावा, तपास करावा, ती पण माहिती द्यावी. पण कोण काय म्हटलं त्याच्यावरती मी उत्तर देणं काय अभिप्रेत आहे, मला माहितीच नाही ती घटना.
तटकरे साहेब,
ते जे बोललेत ती म्हणजे कुठली नागपूरला ते होते ती काय कारणच नाही ना. मी वारंवार मगातपासून हे सांगतोय, घडलेली घटना निंदनीय आहे, याचा तपास सखोल केला जावा. विशेष पथक सरकारने स्थापन केले, एस आय डी तपास कर सी I D तपास करताय. जे दोषी असतील, जे या गुन्ह्याशी संबंधित असतील, जे या गुन्ह्याचा मास्टर माइंड असतील, त्या खोलवर तपास केला जावा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून स्वच्छपणाची भूमिका घटना घडलेल्या दिवसापासून माझी आणि पक्षाची आहे.
गेले अडीच वर्ष रायगडचा पालकमंत्री विषय चर्चेत राहिला आणि आता पुन्हा नवीन मंत्रिमंडळ अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा प्रश्न तो परत ऐरणीवर आला.
तटकरे साहेब,
नेमका तर त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे?
माझी भूमिका Maharashtra ला पुढे नेण्याची आहे.
आमचा अजेंडा रायगड कोकणच्या विकासाचा आहे. तो अजेंडा राबवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केले जावेत. पालकमंत्री नेमण्याचा अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही पक्षाचे नेते म्हणून उपमुख्यमंत्र्यांना आहे. त्यांनी त्याच्या बाबतीतला योग्य तो निर्णय घ्यावा. तो निर्णय महायुतीच्या सर्वच घटक पक्षांना मान्य असेल आणि मान्य करावा लागेल.
अजूनही सात ते आठ मंत्र्यांनी पदभार स्वीकारला नाही. कालच मुख्यमंत्री विनंती केली त्यात आपण सर्वांनी चार्ज घ्या म्हणून. नेमकं काय कारण?
नाही, काही कारण आहे. प्रत्येकाने खुलासा केला की अधिवेशन संपलं आणि प्रत्येकजण आपापल्या गावाकडे गेले होते. मधल्या कालावधीमध्ये दोन तीन दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळे काहींनी विधिमंडळाच्या कामकाजामध्ये भाग घेतलाच होता, आपापल्या स्तरावरती बैठका घेतल्या होत्या. मंत्रालयात उपस्थिती काय राहिली असेल तर आज मंत्रिमंडळाच्या बैठकीला काही मंत्री असतील, काही राहिले असतील तर आज उद्या प्रत्येकजण का त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये हजर राहावे. कार्यभार पहिल्या दिवशी स्वीकारलाय.
पण नाराज असे नाहीत ना कोण?
सर, तुमच्या पक्षाचे नाराज नेते अ, छगन भुजबळ हे परदेशवारीवर गेले होते.
नाही, नाराजगी नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर आज ते नाशिकमध्ये अ, परतत आहेत. अलीकडे तुमची काही त्यांच्याशी चर्चा झाली का किंवा काय आगामी भविष्य?
नाही, अलीकडे काय माझी त्यांची चर्चा झालेली नाही. दहा बारा दिवसामध्ये उद्या मी पक्षाच्या कार्यालयात आहे, उद्या परवा माझी जरूर त्यांच्याजवळ चर्चा होईल.
या विधानसभा निवडणुकीमध्ये महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी डायरेक्ट आरोप केले होते की आपण त्यांच्या विरोधात काम करू. नेमकी वस्तुस्थिती काय होती?
एक असं आहे की काय काम केले काही नाही तिथल्या जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कोणाला काय निराधार <clears throat> आरोप करायचे असतील तर कोणी आरोप करायला मोकळा राहू शकतो.
तटकरे साहेब, आपण बऱ्याच बरेच अच्छा ओके ओके
तटकरे साहेब, तटकरे साहेब, कावी साहेब ऐका ना एक मिनिट, फक्त एक मिनिट. अ, पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं महानगरपालिका जी आहे ती स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जगताप जे आहेत त्यांचं सुरुवातीला लक्षात येत माझ्या, त्यांनी सांगितलं की आम्ही स्वबळावरती लढणार आहोत. सो ही भविष्यात म्हणजे कुठली नांदी असणार आहे महायुतीतली एकत्र असताना?
एक असं आहे की आपण पाहाल की ज्या ज्या वेळेला राज्यामध्ये आघाडीची सरकार आली, पंच्याण्णवला युतीचं सरकार होतं, नंतर Maharashtra मध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सगळीकडेच युती किंवा आघाडी झाली असं कधी नव्हतंच. लोकसभा विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे लढल्या गेल्या, सरकार एकत्रितपणे घडलं गेलं, पण अनेक वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घटक पक्ष एकत्रितपणे लढतात असं होत नाही. एखाद्याने ती बाब व्यक्त केली असेल ती खरी राहू शकेल. सर्वोच्च न्यायालयामध्ये आज रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारच्याकडून युक्तिवाद केला जाईल. निवडणुका ज्यावेळेला येतील त्यावेळेला तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्रित बसतील आणि या संदर्भातला निर्णय घेतील. पण अनेक वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थानिक पातळीवरती निर्णय घेऊन घेतल्या जातात, पण त्याचा परिणाम महायुतीवरती होणार नाही या दृष्टिकोनातून मात्र आम्ही राज्यस्तरावरती खबरदारी नक्की घेऊ.
तटकरे साहेब, तुमच्या असताना आजही आहे Ratnagiri चा आपण आढावा घेतला, आता सरकारी आढावा घेतला, पक्षाचा आढावा घेताना RATNAGIRI राष्ट्रवादी कुठे आहे त्याचा आपण काय?
एक असं आहे की गेले काही दिवसामध्ये, कारण नव्याण्णवला ज्यावेळेला <clears throat> मी RATNAGIRI त्याला RATNAGIRI जिल्ह्यामध्ये आमचा एकही लोकसभा सदस्य नव्हता, एकही विधानसभा सदस्य नव्हता, एकही पंचायत समितीची पुनर्वगळता नव्हती, नगरपालिका नव्हती. पण नंतर वाढत गेला, पक्षाचे दोन आमदार झाले, पक्षाच्या नगरपालिका आल्या, जिल्हा परिषदेमध्ये चांगल्यापैकी यश मिळालं. आलटून पालटून म्हणजे चारला सामंत रमेश कदम आमदार होते, नऊला उदय सामंत भास्करराव जाधव आमदार होते, चौदाला भास्करराव जाधव आणि संजय कदम आमदार होते, एकोणीसला शेखर निकम आमदार होते, आताही शेखर निकम आमदार आहेत. पक्ष पक्षाचं संघटन आहे थोडं, त्या बाबतीमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि या जिल्ह्याचा एकेकाळचा पालकमंत्री म्हणून अधिक लक्ष घालून पक्ष पुन्हा एकदा अधिक जोमाने वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल.
सर, महाविकास आघाडीतले कोणी नेते किंवा पदाधिकारी राष्ट्रवादीच्या काही संपर्कात आहेत का?
प्रेम तुमचा कमी झाला नाही ना?
महाविकास आघाडीतले?
<clears throat> Maharashtra च्या राजकारणामध्ये खूप ध्रुवीकरण पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. वेगवेगळ्या इतर विरोधी पक्षाचे सहकारी संपर्कात आहेत, योग्य वेळेला त्याच्यातली माहिती दिली जाईल,
कोकणातले कोणी आहेत का त्यात?
योग्य वेळेला संबंध Maharashtra ची माहिती आपल्याला दिली जाईल.
तटकरे साहेब, राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र साळवी नाराज समजते, ते आपण त्यांना फोन केलात की आपण त्यांना भेटलात काय, की त्यांना भेटणार का आपल्याकडे या म्हणून?
साहेब, तटकरे साहेब, तटकरे साहेब.
माझी राजेंद्र साळवींशी चर्चा नाही, भेटी नाही, आम्ही मित्र आहोत, पण माझे राजकीय विषयावरती अलीकडच्या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये बोलणंही नाही आणि चर्चाही नाही.
आपण राजेंद्र साहेब.
साहेब तुम्ही साहेब तुम्ही दिल्लीमध्ये सुद्धा काम करता. सध्या प्रदूषणाचा मुद्दा मोठा आहे. मुंबईतलं प्रदूषण सुद्धा या ठिकाणी खूप गुणवत्ता हवेची खालावलेली आहे. काही कन्स्ट्रक्शन कंपनी आणि काही कंपन्यांना या ठिकाणी काम थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. कसं बघता या प्रश्नाकडे?
नाही, प्रदूषणाची खालवलेली पातळी सर्वांच्यासाठी चिंताजनक आहे, तर याच्यावरती सर्वतोपरी योजना या आपल्याला नक्कीच कराव्या लागतील. वातावरणामयी बदलाच्यामुळे आता बिगर मोसमी पाऊस हे सुद्धा आपल्याला अनेक वेळेला पाहायला मिळतं किंवा अतिवृष्टी अनेक वेळेला पाहायला मिळते. म्हणून पश्चिम घाट संवेदन क्षेत्र जे आहे या बाबतीमध्ये एक समितीचा अहवाल केंद्र सरकारने स्वीकारला, पण तो स्वीकारला आणि त्याची अंमलबजावणी केली, अनेक गोष्टीवरती सुद्धा बंधनं हो येऊ शकतात, म्हणून अनेक ठिकाणच्या नागरिकाचा त्याला विरोधी आहे. शेवटी पर्यावरणाचा संतुलन राख संतुलन राखणं आणि एकंदरीत वातावरण बदलाचा होणारा परिणाम स्वास्थ्यावरती जे होत आहे याचा विचार गांभीर्याने करून जी काय उपाययोजना करावी लागेल ती करण्याची तयारी सरकारने ठेवली पाहिजे.
रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर परत चर्चेत आलाय. राष्ट्रवादीची पहिली भूमिका होती ती आजही आहे.
एक असं आहे की ती आजही आहे. शेवटी मधल्या कालावधीमध्ये <clears throat> petroleum आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष झाल्यावर या खात्याचे मंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली. हरदीप सिंग पुरी, धर्मेंद्र प्रधान या खात्याचे मंत्री होते, त्यांची भेट झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की रिफायनरी Maharashtra मध्ये आली तर Maharashtra ला त्याचा फायदा होऊ शकतो, पण शेवटी ती रिफायनरी येऊ शकते आपल्या या पट्ट्यामध्येच, बाकी Maharashtra तल्या इतर कुठल्याही भागामध्ये रिफायनरीला पोषक अशा पद्धतीचं तर ते डेस्टिनेशन नसल्यामुळे ती येऊ शकते इकडे. शेवटी इथल्या जनतेने हे आपल्याला ठरवणं आवश्यक आहे. राज्यकर्त्यांनी त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा जनतेजवळ संवाद करून आपण नेमकं काय करू शकतो त्याचा विचार करण्याची गरज आहे.
दोन हजार पंचवीस ला एक गुड न्यूज येते की सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल लवकरच केंद्रात मंत्री होणार, खरं आहे?
नाही, मला माहीत नाही या बाबतीमध्ये. एन डी एचं सरकार ज्या वेळेला अस्तित्वात आलं, पंतप्रधान महोदयांनी शपथ घेतली, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकसभेतला मी एकटाच खासदार होतो, प्रफुल्ल पटेल एकटेच राज्यसभेवरती होते. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने आम्हाला एक राज्यसभा राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार हे मंत्रिपद देऊ केलं होतं. आम्ही त्यावेळेला नाकारलं. त्याचं एक कारण, मी स्वतः सांगितलं पक्षाला की मला मंत्री व्हायचं नाही, मला Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीवरती अधिक लक्ष केंद्रित करायचं आहे, कारण लोकसभेमध्ये आम्हाला अपयश आलं होतं. राज्यात पुन्हा एकदा सत्ता प्रस्थापित करायची आहे. प्रफुल्ल पटेल ज्येष्ठ आहे, त्यांना संधी दिली जावी. पण प्रफुल्ल पटेल हे कॅबिनेट मंत्री पूर्वी राहिलेले असल्यामुळे राज्यमंत्री होणं त्यांना अप्रस्तुत वाटलं, म्हणून आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला. योग्य वेळेला ज्यावेळेला निर्णय होईल, एक जागा मिळाली तर प्रफुल्ल पटेलांसाठी ती असेल, बाकी इतर निर्णय ज्यावेळेला होईल त्यावेळेला होईल.
मंत्रीपद न मिळाल्याने अनेक आमदार नाराज आहेत Maharashtra मध्ये, याचा सरकारवर काय परिणाम होऊ शकतो?
विजय वडेट्टीवार असं म्हणाले की धनंजय मुंडेंवरती ज्या अर्थी अजित पवार बोलत नाही त्याचा अर्थ असा होतो का की त्यांचं मंत्रीपद जे आहे ते छगन भुजबळांना दिलं जाईल?
नाही, वडेट्टीवारांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे. पण अलीकडे काय झालं की महाविकास आघाडीचा दारुण पराजय झाल्यापासून महाविकास आघाडीचे नेते राजकीय जे वक्तव्य करतायत थोडंसं भरकटल्यासारखं करतायत, कारण अजून त्या पराजयातून ते बाहेर आलेले नाहीत.
सर, याला धरून हा प्रश्न आहे की आता असंही चर्चा आहे की अ, अ, भुजबळांना वाचवण्यासाठी अ, मुंडेंचा बळी दिला जातोय, अशी आता विरोधकांकडून चर्चा आहे.
सर सर
भुजबळ भुजबळांना वाचवण्यासाठी अ, ब- यांचा बळी दिला जातोय धनंजय मुंडेंचा.
नाही नाही, मला याचा नेमका अर्थ काय कळला नाही. भुजबळांना वाचवणं म्हणजे काय, म्हणजे मला कळू शकलं नाही.
आणि त्यांचा बळी जाणं म्हणजे काय मला कळू शकलं नाही. एक नक्की आहे की जी घटना घडली ती अत्यंत वेदनाकारी, निंदनीय घटना आहे. त्याची चौकशी सखोलपणाने व्हावी आणि ज्याचा कोणाचा संबंध असेल त्याची सगळी माहिती Maharashtra च्या जनतेसमोर यावी आणि त्या दोषींवरती कारवाई केली जावी, ही या घटनेच्या बद्दलची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या घटनेची संबंध असलेल्या कोणालाही कधीही पाठीशी घालणार नाही.
साहेब,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका विचाराने चालणारा पक्ष आहे, त्याच्यामुळे पक्षांतर्गत बाबी ज्या असतील त्याचा निर्णय आम्ही आमच्या स्तरावरती घेत असतो. त्याने इतरांनी त्याच्यामध्ये खुपसण्याचं काही कारण नाही. मी मगाशी सांगतो, आताही पुन्हा सांगतो, ही घटना घडलेली गंभीर आहे, निंदनीय आहे. सखोल चौकशी होऊन दोषी असलेल्या आरोपींच्या वरती कठोर कारवाई केलीच पाहिजे, ही माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे.
साहेब,
सर, दुसरीकडे या प्रकरणावरून
शरद
मंत्रिमंडळाचा जेव्हा विस्तार झाला, मंत्रिमंडळ
मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होत होती. तर त्यावर धनंजय मुंडेंनी असं स्पष्ट केले आहे की मी राजीनामा का द्यावा, कारण काय, कारण मी कोणत्याही प्रकरणात आरोपी नाही, घटनेशी संबंध नाही, तपास देखील सीआय सीआयडीकडे आहे, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आज.
ठीक आहे ना, त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलंय. शेवटी तपास यंत्रणा काम करते आहे आणि तपासाच्या अंती जे सत्य असेल ते बाहेर येईल.
साहेब
पण सर, बीड
शेवटी त्यांना त्यांचं स्पष्टीकरण देण्याचा अधिकार धनंजय मुंडेंना आहेच.
साहेब बजरंग सोनवणे
पण खरोखर
साहेब, मंत्रिमंडळ
आणि त्यांच्यावरती ज्यावेळेला आरोप होतात त्यावेळेला त्या आरोपाच्या संदर्भात त्यांचं मत काय किंवा त्यांची भूमिका काय राहिलेली आहे हे सांगण्याचा लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे.
Maharashtra मध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे.
त्या अधिकाराच्या अंतर्गत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील.
साहेब, धन धनंजय मुंडेंना भेटल्यानंतरच वाल्मिक कराड एका फार्म हाऊसवरती गेले असा दावा सुद्धा बजरंग सोनवणे यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये केलाय.
मोठे
या सगळ्याच गोष्टी मला माहिती नसल्यामुळे मी काय त्या बाबतीमध्ये मतप्रदर्शन करणार नाही. रोज उठून प्रत्येकजण वेगवेगळी माहिती सांगतो आहे. शेवटी जी त्यांना माहिती सांगायची आहे ती पोलीस यंत्रणेला सांगितली, सी I D यंत्रणेकडे दिलं आहे, काल विशेष पथक काल राज्य सरकारने केलेलं आहे. माहिती जरूर त्यांनी सांगावी, पण या तपास यंत्रणेकडे पण द्यावी, म्हणजे मग त्या माहितीतलं सत्य सुद्धा लोकांच्या समोर त्या ठिकाणी येईल.
तर वाल्मिक वाल्मिकचा खटला बीड बीडच्या बाहेर चालवावा असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या स्वतः
वाल्मिकचा खटला जो आहे तो बीडच्या बाहेर चालवावा असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे, मागणी केली आहे.
शेवटी न्यायव्यवस्थेवरती आपला विश्वास असला पाहिजे. तिथल्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास नसेल तर कोणाला काही बोलता येतं.
Maharashtra त गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याचं वाटतं.
एक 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 त्याच्यामुळे तो शेवटी निर्णय सरकारने घ्यायचा आहे. पण तिथली न्यायदेवता, तिथली न्यायव्यवस्था ती कायद्याच्या कसोटीवरतीच यापूर्वी काम करत आली असेल, पुढेही काम करत राहील. त्याच्यामुळे या सगळ्या बाब घटनेच्या संदर्भात राजकीय वक्तव्य टाळून त्या घडलेल्या घटनेच्याबद्दल दोषी व्यक्तींवरती कशी कठोर कारवाई होईल याकडे अधिक लक्ष केंद्रित केलं जावं असं मला स्वतःला वाटतं आहे.
तटकरे साहेब
सर, उज्ज्वल निकम
Maharashtra त
मोठे तटकरे साहेब
रडते, उज्ज्वल निकम.
गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असं वाटतं का?
असं आहे की अलीकडे काही घटना घडतात याचा अर्थ गुन्हेगारी Maharashtra मध्ये वाढली आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. Maharashtra ला स्वतःची एक अस्मिता आहे, Maharashtra ला एक स्वतःची संस्कृती आहे, Maharashtra ला शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा वारसा आहे. काही वेळेला काही विकृत मनोवृत्ती काही प्रकार करत असतील, पण याचा अर्थ सगळ्या Maharashtra च्या बाबतीमध्ये अशा पैचं निष्कर्षात येणं हे Maharashtra च्यासाठी हितावह आहे असं मला स्वतःला काय वाटत नाही.
तटकरे
शरद पवारांच्या वाढदिवसानंतर सगळी मंडळी
सरकारवरती परिणाम होण्याचं सुतराम नगबर सुद्धा शक्यता नाही. दोनशे चौतीस संख्याबळाचा आमदार, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या तिन्ही पक्षाचे नेते सक्षम आहेत, आमदारही संवेदनाशील आहेत, पक्षाच्या विचाराशी बांधलेले आहेत आणि लोकांनी दिलेला कौल सर्वांना मान्य आहे. सर्वांनाच मंत्रिपदं मिळतात असं नव्हे, कोणाला मिळतात कोणाला तरी थांबवावं लागतं. काही काळ एखाद्या वेळेला थोडीशी नाराजगी असेल, परंतु त्या नाराजगीचं रूपांतर कुठल्याही दुसऱ्या टोकापर्यंत जाण्याची कुठलीही शक्यता नाही.
पण या या राज्य सरकारमध्ये थोडंसं शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये कुठेतरी अजूनमधून कुरबुरी जाणवते, काय नेमकं कारण?
तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद.
नाही, काही कुरबुरी नाही, काही नाही, सगळं सौहार्दाचं तर वातावरण आहे.
साहेब, जे रिसॉर्ट्स आहेत आपल्या कोकणाच्या किनाऱ्यावरती, शेवटचा प्रश्न, शेवट आपले जे रिसॉर्ट्स आहेत सगळ्या कोकण किनाऱ्यावरती, त्यांना सीआरझेडचे अधिकारी जे आहेत ते त्यांना त्रास देतात. पण मोठ्या मोठ्या कंपन्या, क्लब महिंद्रा सारख्या सीआरझेडचे नियम तोडून जयगडच्या किनाऱ्यावर, जयगडची सुद्धा कंपनी जी आहे सीआरझेडचे नियम तोडून त्यांनी बांधकामं केलेली आहेत, त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. पण आमचे इथले जे पर्यटक आहेत किंवा व्यवसाय करणार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाते सीआरझेडवर, तर त्यावर थोडंसं आपण लक्ष द्या.
एक तर या सगळ्या बाबी नीट कायदेशीरदृष्ट्या समजून घेणं आवश्यक आहे, म्हणजे मला घ्यावे लागतील. सी आर झेडचा कायद्याचं उल्लंघन करून मोठमोठे उद्योजक, व्यावसायिक एखादी गोष्ट करत असतील तर ती तपासून पाहून कारवाई करावी लागेल. पण स्थानिक जे व्यावसायिक आहेत की जे आज वर्षानुवर्षे त्या सगळ्या परिसरामध्ये राहतात त्यांनासुद्धा या सवलतीचा फायदा देऊन त्यांचा रोजगार कसा कायम ठेवता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केले जातील. मधल्या कालावधीमध्ये गुहागरच्या परिसरामध्ये ग्रीन ट्रॅब्युनलने एक निर्णय दिला होता, त्यावेळेला सुद्धा लोकसभा सदस्य म्हणून मी हस्तक्षेप करून त्यांना मदत करण्याची भूमिका घेतली होती. ही सर्व बाब आणि शेवटी थोडीशी संवेदनशील बाब आहे, त्यामुळे ती तपासून घेऊन त्याच्यातला योग्य पद्धतीचं सहकार्य कसं करता येईल खासदार म्हणून माझा प्रयत्न राहील.
चला, शुभेच्छा साहेब मंत्रिपदात तुम्हाला केंद्रात लवकरच.
धन्यवाद.
आता पुढचा पुढचा दौरा मंत्री म्हणून असू दे RATNAGIRI.
अजित पवार जे त्यांच्या ताब्यामध्ये जी गाडी होती त्याच गाडीमधून सरेंडर होऊन वाल्मिक कराड हा बीडच्या इथे सीआयडीकडे पुणे सीआयडीकडे या ठिकाणी सरेंडर झालेला होता, असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे.
अजितदादांनी चौदा पंधरा आता हे जे काय सांगितलं जातं, बेछूट आरोप करण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, निर्दयी आहे. राज्य सरकारने एस आय टी स्थापन केले, सी आय डीकडे तपास दिला आहे, संशयितांना सुद्धा आरोप केलेले आहेत, तपास योग्य रीतीने सुरू आहे, लवकरच कारवाई होईल. पण अशा पैकी आरोप करण्यापूर्वी त्याची पुरावे देण्याची आवश्यकता आहे. मला माहीत नाही, कारण शेवटी तुम्ही सांगताय त्या बातमीवरतीच माझं मत प्रदर्शन मी करतोय.
बरोबर
मी काय ते काय बोलले ते ऐकलेलं नाही, पण दादांनी भेट दिली अधिवेशनाच्या विधानसभेच्या शेवटच्या दिवशी, त्यालाही जवळपास बारा तेरा दिवसाचा कालावधी ओलांडून गेलेला आहे.
बरोबर बरोबर.
अशाच पद्धतीने कशेळीमध्ये सुद्धा एका पत्रकाराची हत्या केली गेली होती.
बरोबर, नागपूरमध्ये.
ते प्रकरण अशाच पद्धतीने मागे पडलं.
कुठे?
कशेळी राजापूर
शेवटी राज्य सरकारची तपास यंत्रणा त्या ठिकाणी तपास करत असेल. मला या संदर्भातली आत्ता अद्ययावत माझ्याकडे ऑफहँड माहिती नाही, मी माहिती जरूर घेईन, मुख्यमंत्र्यांना पत्र या बाबतीमध्ये जरूर लिहीन आणि तपास अधिक व्यापक पद्धतीने लागलं तर एस आय टी स्थापून किंवा सी आय डीकडे वर्ग करून करावा अशी माझी मागणी राहील.
आरोपी जाण साहेब, पश्चिम Maharashtra मध्ये जर अपघात झाला साहेब पश्चिम Maharashtra मध्ये जर अपघात झाला तर आपल्या इथे जवळ पंधरा पेक्षा अधिक लोक मेलेली आहेत, काहीही त्यांना कम्पेन्सेशन मिळाले, पैसे मिळाले नाहीत.
सर, बीड प्रकरणामध्ये.
पश्चिम Maharashtra मध्ये जर अपघात झाला तर पाच लाख रुपये दिले जातात. कोकणातल्या आमच्या नागरिकांनी काय गुन्हा केलेला की त्यांना काहीच पैसे दिले जातात.
नाही, मला एक माहिती आहे की ज्या ज्या वेळेला आपल्याकडे काय अपघात झाले त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये यापूर्वी देण्यात आले, घोषित झाले ते पण त्या ठिकाणी पोचलेले आहेत. कुठे राहिले असतील आपण निदर्शनास आणलं तर मुख्यमंत्र्यांच्याकडे त्याचा पाठपुरावा करून तो देण्याचा प्रयत्न होईल. सापत्नपणाची भूमिका राज्य सरकारकडनं यापूर्वी आम्ही सरकारमध्ये असताना नव्हती, पुढेही राहणार नाही. पण एखादी बाब राहिली असेल आणि आपण निदर्शनास आणली तर ती नक्कीच कमिटमेंटप्रमाणे पूर्तता केली जाईल.
गेल्या तीन महिन्यात.